हाय फ्रेंड.
तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो इकडं साऊ, पिकू, पिकूची मम्मी आणि आम्ही सर्व आज कुठे चाललोय?
पांडेला.
पालण्याला.
हा.
<laughs> कुठे?
जत्रेत अकराला.
तर मित्रांनो अकराला जत्रा आहे, खंडेरावची यात्रा असते.
तिथे दुकान बी माहिती का अंकल?
तर बारा गाड्या.
तिथे दोन बी राहतं माहिती का दुकान?
हां, तर अकराला चाललोय आता आम्ही.
तिथे मला आई म- मला पप्पाला बी अं, मग काम आहे पैसे.
हां बरोबर आहे.
पप्पा तुम्ही काम करायची.
हां बरोबर आहे. तर मग आता आम्ही चाललोय अकराळ्याला. तर बारा गाड्या पण असतात, बारा गाड्या पण बघणार आहे आणि दर्शन पण घ्यायला चाललो, बरोबर आहे ना?
पाणी
हो.
आता
चला बारा गाड्या तुम्हाला दाखवतो, चला काय राहता.
मी तिथे घर बी सगळी
हां चला, जायचं का मग?
हो चला.
चला. तर मित्रांनो फायनली आम्ही आता मग अकराळ्याला पोहोचलोय. तर आता पाय पडायला जायचंय ना? चलो.
सागर कुठे?
हां सावंती कुठं? चल मध्ये जाऊ, चल. पाया पडला का? हा काय खातोय आता? पाया पडून झालं ना? आता काय बाकी आहे अजून? काय होतं? ड्रोन. हा गेलं ते. आता बारा गाड्या ओढणार आहे ना? हा हा
बाळा काढा काय?
ते काय ते बारा गाड्या, सर्व बारा गाड्या एकाला एक बांधलेल्या असतात.
जा काउंट करून आणा तिला.
पप्पा दाखव ना बाळा बाळा.
ते बघ ना, तिथे दिसत आहेत ना ते सर्व. हम्म अजून भरपूर टाइम आहे.
ते वरते बुडत.
सावला पिकोला ड्रोन घ्यायचंय.
लय लांब गेलंय पण
मग मग कोणाला घ्यायचं? सावला. सावला.
तिने काहीतरी वेगळं बघितलं असेल.
इकडे कोण भेटले? कोण कोण आहे? आई, आजीबाई. साव आणि पिकोनी मध्ये आल्या आल्यास आजीबाईनी काय घेऊन दिलं?
तिच्या आल्याडा पैसे नाही झाले बाबा.
इकडे पैसे, इकडे एवढे सारे भांडे, एवढे घरी तरी पण का तुला पण भेटलं का?
पाचशे पाचशे रुपये भेटले.
ए Sau Piku, मला नाही लक्षात नाव त्याच्या आहे पण बायला ना.
हे बघ,
हा हाय बोल.
दे हा हँडशेक दे, दे पिकू.
तू त्यांचा काका आहे. अरे काका आहे तुझे, अंकल आहे बर का हे.
कोण
हँड हँडशेक दे.
तुझे अंकल आहे.
तिच्या आयला एवढे एवढे अंकल.
ओके.
<laughs> को आता कुठे चाललोय?
खेळणे घ्यायला परत.
हे कोणी घेऊन दिलं?
अकालाच्या.
अकाल्याच्या आईने. चला.
पप्पा काय करताय? पिकू, ए पिकू, पप्पा काय करताय?
जिलेबी काढून माहिती ना दिवाळी कशी आली?
जिलेबी जिलेबी.
काय खातोय? तर साव साव म्हणे मला काय दहीवडाच खायचं म्हणे. आणि परत काय घेतलं बघू. हे खेळात नाही भेटले. परत काय, साव आणि पिकूला इथे बॅडमिंटन पण भेटले, दोघांना पण भेटले ना. पिकूला काय झालं? पिकू खूप दमला आहे. तर आता घरी चाललोय आम्ही. बाय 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 कर. इतका दमलाय की त्याला म्हणजे बोलता सुद्धा येत नाही. बाय साऊ, बाय बाय. चला बाय बाय.